नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल गव्हाची खारी शंकरपाळी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा आपण ओवा हातावर क्रश करून टाकणार आहोत, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मी काळे तीळ घेतलेले आहे. काळे तीळ नसेल तुम्ही पांढरे तीळ टाकले तरीही चालतील. एक चमचा आपण इथे काश्मीरी लाल तिखट, आपण खारी शंकरपाळी तयार करत आहोत. मी फक्त कलरसाठी ही काश्मीरी लाल तिखट मिरची पावडर टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व पीठ मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. आपलं पीठ व्यवस्थित असं एकजीव करून झालं की आपण तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. त्यासाठी तीन चमचे तूप तेल आपण कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि आता ही पिठावर टाकून पिठाला व्यवस्थित असं आपण लावून घेणार आहोत. एकदम परफेक्ट असं आपलं तेलाचं प्रमाण झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. आपण घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता एक पाच मिनिटासाठी मी हे झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. पाच मिनिटानंतर आपण पोळपाट लाटणं घेऊया आणि पिठामधला किंवा कणकेचा आपण एक गोळा काढून घेणार आहोत आणि तो गोळा थोडासा मळून सुक्कं पीठ लावून आपण हे लाटून घेणार आहोत. एकदम पातळ अशी आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ अशी आपण पोळी लाटली, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या पोळीला तेल लावून घेणार आहोत. व्यवस्थित असं आपण सर्व पोळीला तेल लावून घेऊया.
आणि त्याच्यावर आपण आता सुक्कं पीठ टाकून घेऊया. मी इथं गव्हाचं सुकं पीठ टाकलेलं आहे आणि हाताने थोडं पसरवून घेत आहे. आता ही तयार पोळी आपण त्याची एक साईड दुमडून घेणार आहोत. उजव्या साईडला थोडीशी आणि डाव्या साईडला थोडीशी आपण दुमडून घेऊया आणि त्याला पण आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झालं की पुन्हा आपण गव्हाचं सुकं पीठ टाकून घेऊया. आपली ही आयताकार पोळी तयार झालेली आहे. आता आपण त्याला चौकोन तयार करून घेऊया. आता आपण पोळी खालची बाजू दुमडून त्याच्यावर पुन्हा तेल आणि पीठ लावून वरची बाजू त्याच्यावर ठेवून घेणार आहोत. आपला छान असा चौकोन तयार झालेला आहे. आता हा चौकोन आपण लाटून घेणार आहोत. कुठे जाड असेल तर आपण तो अगोदर लाटून थोडासा एकसारखा करून घेऊया. आणि चौकोनी अशी ही पोळी लाटून घेणार आहोत. मी लंबगोलाकारच लाटून घेणार आहे आणि त्याला आता पुन्हा तेल लावून आपण त्याच्यावर गव्हाचं सुक्कं पीठ टाकून घेऊया आणि ह्या लाटलेल्या पोळीचीच आपण डबल घडी करून घेणार आहोत. आपली घडी एकसारखी झाली की आपण ही जेवढे आपल्याला पातळ लाटता येईल तेवढी लाटूया. जास्तही पातळ लाटायची नाही, मीडियम आकारातच मी लाटून घेणार आहे. जास्त जाड नाही ठेवायचं. एकदम हलक्या हाताने आपण ही लाटून घेणार आहोत. छान असे लंबगोल आकार मी हे लाटून घेतलेले आहे आणि हे पोळपाटाबाहेर जात आहे, त्यासाठी मी ह्याला दुमडून घेते आणि सुरीच्या मदतीने त्याचे काप करून घेणार आहे. एकसारखे आपण हे काप तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता, जास्तही जाड ठेवलेली नाही आहे. मी मीडियम अशी ही पोळीचे काप करून घेतलेले आहेत आणि आता गरम तेलामध्ये आपण हे तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच तळूया, जेणेकरून छान असे ते कुरकुरीत होतील आणि भरपूर सारे लेयर सुटतात. बदामी रंग आला की आपण ही काढून घेणार आहोत. आपली खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर सारे लेयर सुटलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकदम कुरकुरीत अशी गव्हाच्या पिठापासून आपली खारी शंकरपाळी तयार झाली आहे.